मोहोळमध्ये bandhkam kamगारांना लुटणारी टोळी सक्रिय झाली आहे का? नोंदीकरता प्रतिव्यक्ती 1,500 घेत असल्याची धक्कादायक माहिती Majha pudhari न्यूजच्या हाती लागली आहे. मोहोळच्या कामगारांना आपल्या क्षेत्रातील इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या कार्यालयात फॉर्म भरताना प्रति व्यक्ती 1,500 रुपये एजंट संगनमताने घेत असल्याची धक्कादायक माहिती एका महिला कामगाराने Majha pudhari न्यूजशी बोलताना दिली आहे. या मोहोळच्या कामगार ऑफिसमध्ये या आलेले किती महिला खरंच बांधकाम कामगार आहेत का, हे कोणी तपासत नाही. पैसे घेऊनच कार्ड देत आहेत का? या उपस्थित असलेल्या महिला बांधकाम कामगार वाटतात का, अशी चर्चा होत असताना मोहोळचा हा एजंट नोंदीकरिता किती पैसे घेतो, पहा काय म्हणाली बांधकाम कामगार महिला. मोहोळच्या या बांधकाम कामगार कार्यालयात वरिष्ठ अधिकारी लक्ष घालून कारवाई करतील का, अशी चर्चा मोहोळच्या नागरिकांमधून होत असताना काही एजंट अधिकाऱ्यांना मॅनेज करत असल्याचीही चर्चा होत आहे. तरी कारवाई कधी होणार याकडे नागरिकांचं लक्ष लागून राहिलं आहे.
अहो, नाव सांगा.
तुमचं नाव सांगा.
रुक्मिणी अण्णासाहेब दगडे.
पैसे घेतले तुमच्या कोणाकडून? किती घेतले?
दीड.
1,500 रुपये. कोणी घेतले, त्यांचं नाव का?
अक्षय बरकवाड.
कोण आहे ते?
त्याचा हे आहे तो फॉर्म भरतात.
इथले फॉर्म भरतात ते या ऑफिसमध्ये?
सांगा त्यांना कुठं काय कुठं.
या ऑफिसमध्ये फॉर्म भरतात का त्यांनी?
हा, इथंच भरले.
इथंच भरते.
सरांना बोलवू का मी? बोलवा बोलवा.
त्याला विचार.
मॅडम पण दिलेलं होतं बिटल्याच्या.
आता पैसे घेतले म्हणलं तुमच्याकडून आता. हा. भडकवाड कोण आहे? त्यांनी म्हणतात की मग आता भडकवाड कोण आहे, त्यांनी पैसे घेतला. त्यांनी नाव सांगितलं अक्षय भडकवाड.